क्रिकेट हा बघण्याचा विषय आहे, क्रिकेट हा बोलण्याचा विषय आहे आणि मेन म्हणजे क्रिकेट हा ऐकण्याचा विषय आहे. क्रिकेट ऐकणं कुणी भारी केलं असेल तर यात एक नाव येतं हर्षा भोगले यांचं. व्हॉइस ऑफ क्रिकेट ही उपाधी फार कमी कॉमेंटेटर्सला मिळते, ज्या टॉपचं नाव हर्षा भोगले आहे. पण हाच व्हॉइस ऑफ क्रिकेट सोमवारी रात्री कोलकात्याच्या ईडन गार्डन्सवर झालेल्या कोलकाता नाईट रायडर्स व्हर्सेस गुजरात टायटन्स मॅचमध्ये ऐकायला मिळाला नाही. फक्त हर्षा भोगलेच नाही तर सायमन डल सुद्धा KKR vs GT मॅचमध्ये कॉमेंट्री बॉक्समध्ये नव्हते. अशातच एक बातमी आली, हे दोघं कॉमेंट्री बॉक्समध्ये नाहीत कारण क्रिकेट असोसिएशन ऑफ बंगालनं BCCIला एक लेटर दिलं आहे आणि ईडन गार्डन्सवर होणाऱ्या मॅचेसवेळी भोगले आणि डल या दोघांनी कॉमेंट्री करू नये अशी मागणी केली आहे. साहजिकच या बातमीची चर्चा झाली आणि इरफान पठाण नंतर आता हर्षा भोगलेंना डच्चू मिळाला का अशा चर्चा व्हायला लागल्या. पण हे सगळं प्रकरण नेमकं आहे काय, वाद नेमका काय आहे आणि हर्षा भोगले यांनी नेमकं स्पष्टीकरण काय दिलंय, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी बघू वाद झाला कशामुळे. तर सोमवारी 21 एप्रिलला एक बातमी आली. रेव स्पोर्ट्सनं दिलेल्या या बातमीत क्रिकेट असोसिएशन ऑफ बंगाल म्हणजेच कॅबनं BCCIला एक पत्र लिहिलं आहे, ज्यात त्यांनी सायमन डल आणि हर्षा भोगले यांच्यावर टीका केली आहे. ज्याचं कारण या दोघांनी ईडन गार्डन्सचे पिच क्युरेटर सुजान मुखर्जी यांच्यावर टीका केली होती. त्यामुळं या दोघांना कोलकाता नाईट रायडर्सच्या होम मॅचेससाठी ड्युटी असाइन करण्यात येऊ नये असं या पत्रात नमूद करण्यात आल्याचं या बातमीत लिहिलं होतं. पण खरा किस्सा पुढे झाला जेव्हा कॅबच्या एका अधिकाऱ्यानं PTIशी संवाद साधल्याची बातमी आली, ज्यात लिहिलं होतं भोगले आणि डल हे KKRच्या होम मॅचेससाठी कॉमेंट्री टीमचा भाग नसतील, पण क्वालिफायर 2 आणि फायनल मॅच इडन्सवरच होणार आहे, तेव्हा मात्र ही परिस्थिती बदलू शकते असं कॅबच्या एका अधिकाऱ्यानं PTIशी बोलताना सांगितलं आहे. दुपारी ही बातमी आली आणि संध्याकाळी झालेल्या कोलकाता वर्सेस गुजरात मॅचवेळी कॉमेंट्री बॉक्समध्ये ना भोगले होते आणि ना सायमन डल. साहजिकच कॅबने घेतलेल्या भूमिकेमुळे या दोघांना बाजूला करण्यात आलं अशी चर्चा जोरदार व्हायला लागली. BCCI कॉमेंटेटर्सवर अन्याय करतंय का असंही बोललं जाऊ लागलं. पण ज्यावरून ही चर्चा रंगली तो पिचचा वाद नेमका आहे काय? तर या सीझनची पहिली मॅच KKR versus RCB अशी होती. मॅचच्या आधी अजिंक्य रहाणेनं ईडन गार्डन्सचे पिच क्युरेटर सुजान मुखर्जी यांना स्पिन फ्रेंडली पिच बनवण्याची मागणी केली होती, पण त्यांनी रहाणेची ही मागणी फेटाळून लावली अशा बातम्या आल्या. यावरून सुजन मुखर्जी यांची प्रतिक्रिया सुद्धा आली. ते म्हणाले की BCCIच्या नियमांनुसार पिच तयार केलं जातं, IPLच्या नियमांनुसार फ्रँचाईजला पिचबद्दल काहीही मागणी करता येत नाही. मी इथं जबाबदारी स्वीकारल्यापासून पिच तसंच आहे, त्याआधीही तसंच होतं, आजही तसंच आहे आणि भविष्यातही ते बदलणार नाही. पण KKRचा कॅप्टन अजिंक्य रहाणेनं यावरून नाराजी व्यक्त केल्याचं बोललं गेलं. रहाणेची मागणी होती की KKRच्या टीममध्ये चांगले स्पिनर्स आहेत, पण त्यांना साथ मिळेल असं पिचच नाहीये जे असायला हवं. सीझनच्या सुरुवातीलाच रहाणेनं हे वक्तव्य केलं आणि त्यानंतर नुकताच त्याला यावरून एक प्रश्न विचारण्यात आला, तेव्हा त्यानं मी काही बोललो तर वाद होईल असं विधान केलं. त्यामुळेच हा पिचचा वाद वाढत गेल्याची चर्चा झाली. एका बाजूला कोलकात्याची टीम म्हणावी अशी फॉर्ममध्ये नाहीये. इथून पुढं जर त्यांना प्लेऑफ गाठायचे असतील तर त्यांना खतरनाक कमबॅक करावं लागेल. या गणलेल्या परफॉर्मन्सचं कारण टॉप आणि मिडल ऑर्डरचं अपयश आहे, चांगले फिनिश न करता येणं आहे, सोबतच स्पिनर्सला इडन्सच्या पिचवर न मिळणारी साथ सुद्धा आहे असंही बोललं जातंय. कुठल्याही टीमला आपल्या प्लेयर्सच्या स्किलला सपोर्ट करणारं पिच हवं असतं. चेपॉकवर बॉल फिरतो, हैदराबादच्या ग्राउंडवर प्रचंड रन्स होतात, पण कोलकात्याला कोलकात्यात ही साथ मिळत नाही अशी टीका कोलकात्याच्या फॅन्सकडून सातत्यानं करण्यात येते. मग आता या वादात हर्षा भोगले आणि सायमन डल कुठून आले? तर कोलकात्याच्या मॅच नंतर क्रिकबजवरच्या एका शोवर बोलताना फ्रँचाईज स्टेडियम फीस भरतात, IPL मध्ये जे काही सुरू आहे त्यासाठी पैसे खर्च करतात, मग क्युरेटर जर होम टीमला काय हवं आहे याकडे लक्ष देत नसेल तर फ्रँचाईज दुसरीकडे हलवा. क्युरेटरचं काम खेळावर मत मांडणं नाहीये, त्यासाठी त्याला पैसे मिळत नाहीत, सायमन डल यांनी असं विधान केलं होतं. तर त्याचवेळी हर्षा भोगले यांनी जर ते घरच्या मैदानावर खेळत असतील तर त्यांना त्यांच्या बॉलर्सला सूट होईल असं पिच मिळालं पाहिजे असं स्टेटमेंट केलं. आता या चुकीचं काही नव्हतं, पण अगदी कोलकात्याचा कॅप्टन असेल किंवा फ्रँचाईज, कॅबनं इडन्सचे पिच क्युरेटर सुजान मुखर्जी यांना सातत्यानं बॅक केलं आहे आणि त्यामुळेच त्यांनी डल आणि भोगले यांच्याबद्दल BCCIला पत्र लिहिलं असंही बोललं जाऊ लागलं. आता या सगळ्यावर स्वतः हर्षा भोगले यांनी ट्विट करून प्रतिक्रिया दिली. आपण कोलकात्याच्या मॅचवेळी कॉमेंट्रीसाठी का नव्हतो याबद्दलच्या चर्चा बाष्कळ आहेत. साधी गोष्ट आहे की माझं नाव कोलकात्याच्या मॅचसाठी कॉमेंटेटर्सच्या रोस्टरमध्ये नव्हतं, त्यामुळे मी कॉमेंट्री टीममध्ये का नव्हतो हा प्रश्नच नाहीये. स्पर्धा सुरू होण्याआधीच रोस्टर ठरतं. मला कोलकात्याच्या 2 मॅचेस असाइन झाल्या होत्या. पहिल्या मॅचला मी होतो आणि दुसऱ्या मॅचला मी कुटुंबातल्या आजारपणामुळे नव्हतो. भोगलेंचे स्टेटमेंट आलं आणि BCCIनं कुठलीही कारवाई न केल्याचं स्पष्ट झालं. पण म्हणून चर्चा थांबली का तर नाही. BCCI versus commentators आणि IPL franchise versus state cricket associations यांच्यातले वाद पुढे येतच राहिले. याचं मूळ आहे इरफान पठाणच्या वादात. इरफान पठाणनं बॉर्डर गावस्कर ट्रॉफीवेळी विराट कोहलीच्या बॅटिंगवरून टीका केली होती. त्यानंतर या IPL वेळी त्याला कॉमेंट्री पॅनलमधून काढण्यात आलं. तेव्हा काही सिनियर प्लेयर्सच्या इच्छेनुसार BCCIनं इरफानला बाजूला ठेवलं अशा चर्चा झाल्या. त्यानंतर सनरायझर्स हैदराबाद आणि हैदराबाद क्रिकेट असोसिएशनमधला वाद गाजला, जो झाला होता एक्स्ट्रा तिकीट्सवरून. मग लागला कोलकाता नाईट रायडर्सचा नंबर आणि लेटेस्ट म्हणजे राजस्थान क्रिकेट असोसिएशन आणि राजस्थान रॉयल्स यांच्यातला वाद सुद्धा आता समोर येताना दिसतोय. त्यामुळं गाडी कॉमेंटेटर्सवर घसरत असली तरी हा थांबा चुकीचा आहे. खरं कारण आहे ते स्टेट असोसिएशन आणि फ्रँचाईज यांच्यातला वाद, जो कधी थांबणार आणि तो दडवण्याच्या नादात कॉमेंटेटर्सवर बिल फाटणं कधी बंद होणार हे महत्त्वाचं आहे. कारण इरफान पठाण असो, सायमन डल असो किंवा हर्षा भोगले, महत्त्वाचं आहे ते क्रिकेट बघणं, ऐकणं आणि खेळणंही. या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि IPL बद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.